आयुक्तांना हटवा शहर वाचवा, नितीन भुतारे यांची मोहीम. मुख्यमंत्र्यांना मेल करून आंदोलनात सहभागी व्हा. अहिल्यानगर महापालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी ठराव करून पाणीपट्टी दरवाढ केली आहे. ही दरवाढ नागरिकांवर अन्याय करणारी आहे, असे युवा नेते नितीन भुतारे यांनी म्हटले आहे. याबाबत प्रसिद्धीस दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, एका बाजूला शहरात कल्याण रोड, सारसनगर, केडगाव अशा अनेक भागात 8 ते 10 दिवसांनी पाणी येते. पूर्ण पाणी 24 तास नागरिकांना मिळत नाही. 15 वर्षापासून सुरू असलेली फेज 2 योजनेचे काम अपूर्ण आहे. शहरात अनेक भागात टँकरद्वारे पाणी पुरवठा होतो. हे सर्व असताना कोणत्या प्रकारे पाणीपट्टी दरवाढ आयुक्तांनी केली हे समजण्याच्या पलीकडे आहे, असे भुतारे यांनी म्हटले आहे. पाणीपट्टी दरवाढ वाढवून पैसे जमा करायचे आणि पाणी पुरवठा लाईनवर देखभाल दुरुस्तीच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार करायचा, असे अनेक दिवसापासून अहिल्यानगर महापालिकेत सुरू आहे, असा आरोप नितीन भुतारे यांनी केला आहे. हे सर्व निर्णय अहिल्यानगर पालिकेचे आयुक्त स्वतःच्या प्रसिद्धीसाठी घेतात व त्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवतात. हे निर्णय घेताना शहरातील जनतेला व्यवस्थित, सुरळीत दररोज पाणी मिळते का हे पाहणे गरजेचे आहे. हे कुठे त्यांनी पाहिले नाही. पाणीपट्टी दरवाढ केली, अशी दरवाढ जनतेला मंजूर नाही. अशा प्रकारे काम करणारा आयुक्त जर अहिल्यानगर महानगरपालिकेत असतील तर अशा आयुक्तांना हटवण्याची गरज आहे. आजपासून नितीन भुतारे यांनी आयुक्त हटवा हे आंदोलन सुरू केले आहे. त्या माध्यमातून त्यांनी नगरकरांना आवाहन केले आहे की जनतेवर अन्यायकारक निर्णय लादणारे आयुक्त या महानगरपालिकेत नको. ठेकेदारांना पोसणाऱ्या आयुक्तांना हटवा व नवीन कार्यक्षम आयुक्तांची या अहिल्यानगर महानगरपालिकेत नियुक्ती करा, असा मजकूर नगरकरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मेल पाठवून केला आहे. तसेच आयुक्तांना हटवण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगर महापालिकेने जी पाणीपट्टी दरवाढ केली ती रद्द करा, अशी मागणी सर्व नगरच्या जनतेने करून आंदोलनात सहभागी व्हावे, असे आवाहन युवा नेते नितीन भुतारे यांनी केले आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.